महाशिवरात्री निम्मित श्री राज राजेश्वर मंदिर विद्युत रोषणाईने उजळले. दर्शनासाठी भाविकांनी केली गर्दी. shiv goura vivah महोत्सवास प्रारंभ. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिल्या शुभेच्छा. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. हा सण फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता. संपूर्ण देशभरात हा सण मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. भगवान शिवाची आराधना आणि व्रत केल्याने भक्तांना मोक्ष प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो, असे मानले जाते. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. 2025 मध्ये ही तिथी फेब्रुवारी 26 रोजी सुरू होईल आणि 27 फेब्रुवारीला समाप्त होईल. चतुर्दशी तिथी सुरू 26 फेब्रुवारी 2025 सकाळी 11:08. चतुर्दशी तिथी समाप्त 27 फेब्रुवारी 2025 सकाळी 8:54. राजेश्वर मंदिरात लगबग. अकोल्याचे आराध्य दैवत श्री राज राजेश्वर मंदिरात महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्री निमित्त मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. श्री राजराजेश्वर शिवभक्त मंडळाची पालखी भाविकांसाठी दर्शनासाठी मंदिर परिसरात ठेवण्यात आली आहे. अकोल्याच्या कावड यात्रा महोत्सवात या पालखीला पहिला मान असतो. अकोल्यात प्रथमच आयोजित shiv goura vivah महोत्सवाला मंगळवारी राजराजेश्वर मंदिरात प्रारंभ करण्यात आला. यावेळी माता पार्वती आणि भगवान महादेव यांच्या वेशभूषेतील महादेव पार्वतीला हळद आणि मेहंदी लावण्यात आली. महिला भाविकांच्या हातावर मेहंदी लावण्यात आली. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी श्री राजराजेश्वराचे दर्शन घेऊन मंदिर परिसराची पाहणी केली. तसेच shiv goura vivah महोत्सवास शुभेच्छा दिल्या. महाशिवरात्री पर्वावर भव्य शिव गौरा महोत्सव होत असून जिल्ह्यात प्रथमच होणाऱ्या अशा आगळ्यावेगळ्या शिवविवाहाची भव्य महावरात महाशिवरात्री बुधवार दिनांक फेब्रुवारी 26 रोजी दुपारी 4 वाजता राजेश्वर मंदिरापासून निघणार आहे. विविध पेहराव केलेले शेकडो शिवगण या महावरातीत सामील होणार असून ही महावरात महानगरातील रस्त्यावर भ्रमण करीत रिझर्व्ह माता मंदिर येथे पोहोचून तेथे भव्य shiv vivah सोहळा होणार आहे. मंत्राचा जप करणे. महाशिवरात्रीला पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय जप करणे म्हणजे स्वतः भगवान शिवाला प्राप्त करणे. शिवाच्या नावाचा जप करण्याचे फळ मोक्षापेक्षा श्रेष्ठ आहे. जो 14 किंवा 24 वर्षे महाशिवरात्रीचे व्रत करतो तो उद्यापन करण्यास पात्र ठरतो. शिवपूजेत श्रद्धा ही ज्ञानापेक्षा महत्त्वाची असते, विशिष्ट वस्तूपेक्षा नाही. याकडे विशेष लक्ष द्या, असे आवाहन Akola पुजारी संघटनेने केले आहे. धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्री दरवर्षी महादेव आणि माता पार्वती यांच्या शाश्वत प्रेमाचा उत्सव साजरा करण्यासाठी साजरी केली जाते. ही विश्वातील दोन महान शक्तींच्या पवित्र मिलनाची आठवण करून देते. या शुभ दिवशी माता पार्वती आणि महादेव यांचा विवाह झाला आणि महादेवांनी तांडव नावाचे त्यांचे दिव्य नृत्य सादर केले. महाशिवरात्री ही देवी पार्वतीने भोलेनाथाशी लग्न करण्यासाठी केलेल्या कठोर तपस्येचे प्रतीक आहे. असे मानले जाते की महादेवाशी लग्न करण्यासाठी माता पार्वतीला 7 जन्म घ्यावे लागले.
नव्या पिढीला या शुभ दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी अकोल्यात शिव गौरा विवाहाचे भव्य आयोजन केले आहे.